दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे गावात शनिवारी दुपारी एक हृदयद्रावक घटना घडली. गावातून रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या वळणावरून इयत्ता सातवीत शिकणारा वंश कर्डक हा मुलगा रस्त्याने जात असताना उसाने भरलेला डबल ट्रॉली ट्रॅक्टर मोठ्या वेगात आणि मोठ्या आवाजात गाणी वाजवत येत होता. अचानक मागच्या बाजूने ट्रॅक्टरने वंशला चिरडत जवळपास 100 फुटापर्यंत फरफटत नेले. अपघात इतका भीषण होता की घटनास्थळीच रक्ताचा थारोळा आणि पायाच्या मासाचे तुकडे पडलेले होते. या वळणावर अरुंद रस्ता, वाढलेली झुडपे आणि प्रमुख रहदारी असूनही गतिरोधकाचा अभाव यामुळे हा अपघात घडल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी ट्रॅक्टर चालकाला पकडून ठेवले. कसबे सुकेणे police स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यासाठी गेले असता नेहमीप्रमाणे police स्टेशन बंद असल्याचं दिसून आलं. काही वेळानंतर police कर्मचारी या ठिकाणी पोहोचले, मात्र नागरिकांनी ट्रॅक्टर हलवून देण्यास नकार दिला. जखमी मुलाला तातडीने पिंपळगाव बसवंत येथील खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. तेथून त्याला आडगाव मेडिकल कॉलेज येथे हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान वंशचा दुर्दैवी मृत्यू झाला. कडक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून गावभर हळहळ व्यक्त केली जाते. या वळणावर वारंवार अपघात होत असून हे ठिकाण अपघात प्रवण असल्याची स्थानिकांची तक्रार आहे. ग्रामपंचायत आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने वारंवार तक्रारी करूनही कोणतीही उपाययोजना न केल्याचा नागरिकांचा आरोप आहे. तात्काळ रस्ता रुंदीकरण, झाडांची छाटणी आणि गतिरोधक उभारण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.